झाली ना, तुम्ही घरी थांबू नका. परिस्थिती आहे म्हणून घरी थांबू नका. बारावी झाली आहे, आर्ट असू द्या, कॉमर्स असू द्या, सायन्स असू द्या, तुम्ही घरी थांबू नका. तुमची गरिबी, तुमचं गरिबी जर तुम्हाला कमी करायची असेल किंवा तुमचं काहीतरी स्वतःचं अस्तित्व तयार करायचं असेल, तर नक्की एकदा या शाळेला, या कॉलेजला, या मुलांना भेटून गेला तर तुमच्यामध्ये एनर्जी तयार होईल आणि तुम्ही नक्की या शाळेमध्ये ऍडमिशन घ्याल. दोन वर्ष गेलेली समजणार नाहीत आणि तुमचं कायमचं अस्तित्व तयार करायचं असेल, कायमचं तुमचं आर्थिक अ, सुबत्ता तुम्हाला आणायची असेल, तर नक्कीच या कॉलेजचा आपण अ, गांभीर्यानं विचार करावा. भविष्यामध्ये मेडिकल क्षेत्रामध्ये कुठलाही विद्यार्थी कमी होत नाही. मेडिकल क्षेत्र असं आहे की ते जेवढं बघेल तेवढं वॉस्ट आहे. विद्यार्थी संख्या जिथं पाहिजे तिथं हॉस्पिटलमध्ये तुम्हाला आज पण म्हणलं तरी या विद्यार्थ्यांमध्ये प्लेसमेंट आहेत. अगदी म्हसवडपासून पुण्या मुंबईपर्यंत हे माझे विद्यार्थी त्या ठिकाणी काम करतात. खरोखर चांगले अ, या विद्यार्थ्यांमधले गुण जे आहे ते त्या ठिकाणी एक माणगंगा कॉलेजचा विद्यार्थी म्हटलं की एक चांगल्या पद्धतीचा विद्यार्थी त्या ठिकाणी तुम्हाला दिसलेला दिसतो.
नमस्कार, मी सविता वसंत मासा. मी माणगाव पॅरामेडिकल कॉलेजची प्राचार्य आहे. अ, आपलं कॉलेज दोन हजार तेरापासून चालू आहे. अ, आता दोन हजार पंचवीस चालू आहे. अ, आ- आपल्या कॉलेजचे अ, अ, जवळपास नव्वद टक्के ॲडमिशन होतात. अ, ह्या कॉलेजमधून बरीच मुले बाहेर पडलेली आहेत. काही मुले गव्हर्मेंट जॉब, काहींनी स्वतःचे व्यवसाय चालू केलेले आहेत लॅब टाकून. काही अ, मुले दुसऱ्याच्या हॉस्पिटलमध्ये, अ, इतर हॉस्पिटलमध्ये ॲज अ टेक्निशियन म्हणून काम करत आहेत. अ, आपल्या कॉलेजमध्ये अ, दोन डिपार्टमेंट आहेत. D M L T D M L T म्हणजे रक्तलघवी चेक करणे आणि रेडिओलॉजी टेक्निशियन म्हणजे अ, त्यामध्ये एक्सरे, ई सी जी आणि सी टी स्कॅन ह्याच सिलेबस येतो, त्याचा स्टडी असतो. अ, तर रेडिओलॉजी टेक्निशियनचं तर एवढं स्कोप आहे की अ, भरपूर मुले गव्हर्मेंट जॉबला लागलेली आहेत. काही मुले ॲज अ टेक्निशियन म्हणून इतर मोठ्या हॉस्पिटलला जॉब करत आहेत. तर अ, ह्या अ, हा कोर्स कमी वेळात, कमी खर्चात आणि आपल्या मध्यमवर्गीय लोक मुलांसाठी खूप चांगला कोर्स आहे. अ, मुलांनी आणि पालकांनी ह्या कोर्सचा अ, अ, उपयोग उपयोग करून घ्यावा आणि त्यांचं भवितव्य घडवावे.